Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar हिचा स्ट्रगल आज आपण जाणून घेणार आहोत. अंकितानं कोकणातील बोलीभाषा, तिथलं घर, बाग, निसर्ग सौंदर्याचा वापर करून अनेक व्हिडिओ बनवत आपला मोठा चाहता वर्ग निर्माण केला आहे. अंकिताचा जन्म 16 फेब्रुवारी 1995चा. ती मूळची महाराष्ट्रातील सिंधुदुर्गमधल्या मालवणातल्या देवबागमधली. तिला प्राजक्ता आणि ऋतुजा अशा दोन बहिणी आहेत. अंकिताने MITM कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंग केली आहे. अंकिताचे इंस्टाग्रामवर 5 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर 2.5 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहेत. फारच कमी जणांना हे माहिती असेल की तिनं भावकी या वेबसिरीजमध्ये काम केलं आहे. 2022ला ही वेबसिरीज प्रसिद्ध झाली होती. याशिवाय तिनं झी मराठीवरील 36 गुणी जोडी, चला हवा येऊ द्या या मालिका तसंच रियालिटी शोमध्ये पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत ती झळकलेली आहे. तूच मोरया, कसे विसरू, आनंदवारी अशा व्हिडिओ अल्बममध्ये देखील ती झळकली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना प्रस्तुत पुरस्कार 2023, झी मराठी अवॉर्ड्स 2023, झी चित्र गौरव पुरस्कार 2023मध्ये तिनं होस्ट म्हणून काम केलं आहे. याशिवाय 2022चा कोकण सन्मान, 2023चा लोकमत सोशल मीडिया अवॉर्ड, 2023चा महाराष्ट्र नवनिर्माण पुरस्कार तिला मिळालेला आहे. आजवर अंकितानं राज ठाकरे, स्मृती इराणी यांच्यासोबत भेटीगाठी घेतलेल्या आहेत. याशिवाय भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची छोटीशी मुलाखत देखील तिनं घेतली होती. आजवर तिनं Zee Marathi, Bhadipa, Maharashtra tourism development corporation, Girgaon ध्वजपथक यांच्यासोबत कोलॅबरेशनमध्ये अनेक क्रिएटिव्ह कंटेंट तयार केलेला आहे. कचऱ्याचा निचरा व्हायला हवा म्हणून सारंग साठे, जीवन कदम आणि ankita walawalkar यांनी मिळून एक मोहीम हाती घेतली होती. याशिवाय मुंबई गोवा हायवेसाठी अंकितानं मैदानात उतरून मुंबई गोवा महामार्गाचं गाऱ्हाणं सगळ्यांसमोर मांडलं होतं. याशिवाय ज्येष्ठ अभिनेते मनोहर यांच्यासाठीही त्यांना काम मिळावं यासाठी प्रयत्न केले होते. खास गोष्ट म्हणजे ती एक यशस्वी उद्योजिका देखील आहे. वालावलकर्स बीच रिसॉर्ट याशिवाय तिचं मालवणमध्ये एक शॉप देखील आहे. ऑथेंटिक कोकणी प्रोडक्ट्स देखील ती विकते. अंकिताचं नाव महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ओमकार भोजनेसोबत जोडलं गेलं होतं, पण ती सिंगल आहे. अंकिता घटस्फोटित आहे अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत, मात्र यात काहीही तथ्य नाही. अंकिता 16व्या वर्षी प्रेमात पडली. 18व्या वर्षी तिला वाटलं कायद्याने आपल्याला सर्व अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे आपण लग्न करावं आणि कोणालाही न जुमानता तिनं घरदार सोडून पळून जाऊन लग्नाचा विचार केला होता. ज्या मुलाच्या ती प्रेमात पडली होती तो तिच्यापेक्षा 11-12 वर्षांनी मोठा होता. त्यांच्यामध्ये मोठा जनरेशन गॅप होता. तो मुंबईला काम करायचा. इकडं आईवडिलांच्या घरात शिस्तीचं वातावरण असल्यामुळे तिला जखडून राहिल्यासारखं वाटायचं आणि त्यामुळेच मोकळं होण्यासाठी तिनं हा मार्ग निवडला.
अभ्यासात असं तिचं फारसं लक्ष नव्हतं, त्याची तिला आवड नव्हती, पण पाठांतर चांगलं असल्यामुळे तिला चांगले मार्क मिळायचे आणि ती वर्गात अव्वल देखील यायची. ज्यावेळी तिच्या आईला ती त्या मुलाला भेटते अशी भनक लागली त्यावेळी ती तिला शोधायला बाहेर पडली. अशावेळी अंकितानं पळून जाऊन त्या मुलाच्या घरी आसरा घेतला. तोपर्यंत अख्ख्या गावभर ही चर्चा रंगली की अंकितानं लग्न केलंय, पण अंकिताचं लग्न झालेलंच नव्हतं. ती 1.5 वर्षाहून अधिक काळ या मुलाच्या घरी राहिली. तिला मार खावा लागला, शिव्या ऐकायला मिळाल्या. वारंवार तिला हेच ऐकायला मिळालं की तू मुंबईत जाऊन काय करणार, तुझी लायकीच नाही, तू मोलकरणीचं काम करशील. पण त्या मुलाची आई चांगली होती. तिनं अंकिताला कायम पाठिंबा दिला आणि काहीही करून शिक्षण पूर्ण कर यावर भर दिला. 2 वर्षाच्या जाचानंतर अंकितानं ते घर सोडलं आणि आईवडिलांकडे ती परतली. आईवडिलांनी तिला मोठ्या मनानं स्वीकारलं. एवढंच नाही तर तू एकदाच या त्रासातून बाहेर पडायचा आहे हा विचार केलायस ना, हेच महत्त्वाचं यावर भर दिला. अंकिताचे डोळे हे सांगताना नेहमी पाणवतात, कारण याच आईवडिलांना तिनं दुखावलं होतं. याच आईवडिलांना तिनं तुम्ही माझ्यासाठी काय केलं आजवर असा प्रश्न विचारला होता. आणि आज एवढ्या कठीण परिस्थितीत, वाईट परिस्थितीत तेच तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि म्हणूनच आज ती एवढी यशस्वी झालेली आहे. आईवडिलांनी तिला घरात घेतलं आणि मग अंकितानं आपल्या अभ्यासावर भर दिला. अंकिता सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर तिची एक कॉन्ट्रोवर्सी खूप गाजली, ज्यावर तिला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. अंकिताने एका नोकरीची ऑफर केली होती. यावेळी संबंधित मुलीला दररोज झाडू मारावा लागेल आणि दिवाबत्ती करावी लागेल असं तिनं म्हटलं. यावर त्या मुलीनं नोकरीसाठी तिला आपला स्पष्ट नकार कळवला. यानंतर अंकितानं वास्तव असं टायटल देत एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. पण या रीलचं कौतुक कमी, यावर तिला ट्रोलच करण्यात आलं. मुलीच्या ॲटिट्यूडवर प्रश्न उपस्थित करणं अंकिताला यावेळी चांगलंच महागात पडलं. याला उत्तर देत अंकितानं 10,000 रुपयांची नोकरी करणाऱ्या मुलीनं सेल्फ रिस्पेक्टबद्दल बोलू नये असं म्हटलं. आणि मग काय, या कमेंटनंतर तर तिला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. यावर स्पष्टीकरण देत अंकिता म्हणाली की काही मुलींच्या अपेक्षा पाहून तयार केलेला हा व्हिडिओ आहे. अपेक्षांच्या नावाखाली घरी बसू नका. दुकानात झाडू मारल्याने आत्मसन्मान कमी होत नाही. मी कोणत्याही मुलीवर ही रील बनवलेली नाही, अशी कोणतीही मुलगी अस्तित्वात नाही, अशी सावरासावर करणारं उत्तर तिनं यानंतर दिलं होतं. तर मग तुम्हाला कोकण हार्टेड गर्ल ankita walawalkar आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तसंच तुम्हाला तुमचं काही मत मांडायचं असेल तर तुम्ही मांडू शकता आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.